दिवशी मित्रांनो तुळशीच्या मातीचा हा उपाय नक्की करा भगवान श्री हरिविष्णू यांच्या जीवनातील सर्व मित्रांनो आनंदाने तुमचे घर भरून जाईल बनाल तुम्ही करोडपती कारण मित्रांनो यावेळी अनेक शुभ योगांची निर्मिती होत आहे जे की अनेक वर्षांनी आला आहे म्हणूनच मित्रांनो या दिवसाचे महत्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्हा सर्वांनी हा तुळशीच्या मातीचा उपाय नक्की करायला पाहिजे तर मित्रांनो हा उपाय कसा करायचा केव्हा करायचा कुठे करायचा आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायचे ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत तर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये पुढे जाऊया पहा हा दिवस इतका खास असतो इतका महत्वपूर्ण असतो की पाहण्यात आले आहे की कधी कधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत एकादशीच्या दिवशी एका छोट्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना या उपायाचा फल मिळालाच आहे जर तुम्ही देखील हा उपायच्या दिवशी करायचा विचार करत असाल तर हा उपाय आधी चांगल्या प्रकारे समजून घ्या ऐका त्यानंतर करा तुम्हाला या उपायाचा फल नक्कीच मिळेल आणि या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असली तरी ते दूर होईल तुम्हाला त्याचे कारणही कळत नाही की ही समस्या कोणत्या कारणामुळे चालू आहे त्याचे कोणतेही कारण असू शकते जसे की पितृदोष असू शकतो किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळ दोष असू शकतो आणखी बरेच दोष असतात काहीही असू शकते परंतु तुम्हाला या उपायासाठी दोष शोधण्याची गरज नाही मित्रांनो एकादशीच्या दिवशी हा तुळशीच्या मातीचा उपाय तुम्ही सर्वांनी करावा मित्रांनो आता समजून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे तर पहिली गोष्ट मित्रांनो हा तुळशीच्या मातीचा उपाय कोणासाठी आहे पहा येथे थेट गोष्ट सांगायची आहे की हा तुळशीच्या मातीचा उपाय का केला जातो आहे हे मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमचे कोणतेही मोठे काम आहे जे होत नाही आहे तर त्या कामासाठी हा उपाय तुम्ही करू शकता तर गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी हा उपाय तुम्ही करू शकता हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला त्याच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना भगवान श्री विष्णू यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत आणि जर कोणतीही माता बहीण जी आपल्या घराच्या सुख आणि शांतीसाठी घरात धन समृद्धी वाढवण्यासाठी उपाय करत आहे तर घरातील मोठ्या माता बहीण यांनी हा तुळशीच्या मातीचा उपाय विशेष करून करावा कारण माता बहिणी घराची लक्ष्मी असतात आणि जेव्हा घरातील लक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे फल खूप लवकर मिळते आणि खूप मोठे होऊन मिळते त्याचबरोबर हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो मोठा असो लहान असो किंवा मूल असो ज्याला हा तुळशीच्या मातीचा उपाय समजला आहे त्याने हा उपाय एकादशीच्या दिवशी नक्की करावा त्याला या उपायाचे फल खूपच लवकर मिळेल कारण एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीची खूप सहजपणे प्रसन्न होतात तर चला आता आपण समजून घेऊ की हा तुळशीच्या मातीचा उपाय कसा करायचा आहे आणि या उपायाची जी वेळ आहे ती काय आहे पहा मित्रांनो हा तुळशीच्या मातीचा उपाय मुख्यतः संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळाच्या वेळी करायचा आहे आता प्रदोष काळाचा वेळ खूप लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतो की हा वेळ कधी असतो किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असतो जेणेकरून आपल्याला उपाय करण्यासाठी योग्य वेळेची माहिती मिळावी तर आम्ही तुम्हाला सांगतो की प्रदोष काळाचा एक वेळ संध्याकाळचा असतो संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत यावेळेत तुम्ही उपाय केल्यास तुम्हाला त्या उपायाचे फल नक्कीच मिळेल संध्याकाळी सहा ते सात दरम्यान तुम्ही हा तुळशीच्या मातीचा उपाय करू शकता आता खूप लोक येथे हा प्रश्नही नक्की विचारतील की आम्ही तर नोकरीला जातो आम्ही ड्युटीवर जातो आणि येण्यास उशीर होतो तर त्या परिस्थितीत काय करावे पहा त्या लोकांना टेन्शन घेण्याची गरज नाही जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या प्रदोष काळात करत असाल आणि येण्यास उशीर होत असेल जसे की सात वाजेपर्यंत तुम्ही पोहोचत नाही तर तुम्ही सात किंवा रात्री आठ वाजेपर्यंतही उपाय करू शकता तरही चालेल आणि जर त्यापेक्षा थोडा उशीर झाला तरीही तुम्ही उपाय करू शकता म्हणून जेव्हा तुम्हाला संधी मिळेल हा उपाय नक्की करा फक्त प्रयत्न करा की तो वेळेतच करावा पण कोणत्याही कारणामुळे तो न करू शकत असाल तर थोडा उशीर होऊनही करू शकता तुम्हाला उपायाचे फल नक्की मिळेल मित्रांनो एकादशीचा दिवस असेल तेव्हा तुम्हाला फक्त तुळशीच्या मातीचा उपाय करायचा आहे यामुळे तुमच्या जीवनात धन समस्या दूर होतात जर तुम्ही रुपये पैशासाठी खूप चिंतित असता आर्थिक तंगी चालू असते अनेक वेळा खूप प्रयत्न करता मेहनत करता पण तुम्हाला धन मिळत नाही तुम्ही मेहनत करूनही यशस्वी होत नाही व्यापारात अपयशी ठरता नोकरी मिळविण्याच्या प्रयत्नात अपयशी ठरता कोणत्याही कार्यात जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर तुम्ही हा छोटा उपाय नक्कीच करायला हवा चला जाणून घेऊया या विशेष उपायाबद्दल मित्रांनो आपण जो उपाय पाहणार आहोत या उपायाने स्थिर लक्ष्मी तुमच्या घरात वास करते एकदा आता लक्ष्मी तुमच्या घरात येतील आणि कधीही तुमच्या घराला सोडून जाणार नाहीत कारण बहुतांशी लोक म्हणतात की घरात पैसा तर येतो पण तो पैसा जास्त काळ टिकत नाही घरातून तो पैसा निघून जातो जीवनातून निघून जातो जवळून निघून जातो तिजोरीतून निघून जातो कोणता तरी असा उपाय असावा की ज्यामुळे घरात पैसा येईल आणि पुन्हा घरातून जाऊ नये आपले धन जे आहे ते दररोज वाढत राहावे प्रत्येक महिन्यात वाढावे प्रत्येक वर्षी वाढावे आणि वाढतच राहावे कधीही त्यामध्ये घट येऊ नये आपण सर्वजण हेच इच्छितो की धन निरंतर दररोज वाढत राहावे आणि कधीही आपल्या जीवनात निर्धनता आणि गरिबीचा सामना करावा लागू नये येणारी पिढी ही तुमची जी आहे धनवान होईल आणि नेहमी धनात खेळत राहील जर तुम्ही हा उपाय केलात तर त्याचा लाभ तुम्ही तुमच्या जीवनात स्वतः पाहाल चमत्कार तुमच्या जीवनात पाहाल तुम्ही पाहाल की येणारा काळ तुमच्यासाठी खूपच उत्तम असेल तर काय करायचं आहे तुम्हाला तुम्हाला येथे तुळशीची सुकी मुळं घ्यायची आहेत सुकलेली तुळशीची मुळं घ्यायची आहेत असं नाही की तुम्ही हिरव्या झाडाची तुळशीची मुळे घ्याल खूप झाडं असतात जी सुकलेली असतात तुमच्या घराच्या आसपास तुम्ही पाहाल किंवा मंदिरात कुठूनही तुम्ही तुळशीची थोडीशी सुकलेली मुळे घ्या थोडं लक्ष द्या की खूप साऱ्या मुळ्या घ्यायच्या नाहीत त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ती मुळे तुमच्या घरात आणा किंवा जर तुम्ही ती तुमच्या घरातूनच घेतली असेल तर गमल्यातून थोडीशी मुळे काढून ती धुवून घ्या धुवून झाल्यावर काय करायचं आहे एक लाल रंगाचा पिवळ्या रंगाचा किंवा पांढऱ्या रंगाचा कुठलाही छोटासा कपडा घ्या आणि ही, ही तुळशीची मुळे जी तुम्ही आणली आहेत ती त्यामध्ये ठेवा ठेवल्यानंतर तुम्हाला तीनदा म्हणायचं आहे श्रीम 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 किती वेळा म्हणायचं आहे तीनदा म्हणायचं आहे श्री हरिविष्णूंच ध्यान करा माता लक्ष्मीच ध्यान करा याची एक छोटीशी पोटली तयार करा ही पोटली आता तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाज्यावर आतल्या बाजूस ज्याला प्रवेशद्वार म्हणतात तिथे आतल्या बाजूस लटकवायची आहे असं केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची असीम कृपा प्राप्त होते घरात सकारात्मक ऊर्जा इतकी वाढते की कधीही तुमच्या घरात धनाची कमतरता होत नाही सकारात्मक ऊर्जा अशा प्रकारे वाढते की तुमच्या घरात देवी देवतांचा वास होतो तर, असा तर हा असा उपाय आहे जो तुम्ही केला तर तुमचं नशीब चमकायला वेळ लागणार नाही पूर्ण सत्यश्रद्धेने हा उपाय करा आणि तुमच्या जीवनात तुम्ही स्वतः चमत्कार पाहाल की तुम्हाला विश्वास बसणार नाही की तुमच्या घरात कसा धनवर्षाव होत आहे तर पूर्ण सत्यश्रद्धेने करायचा आहे फक्त या गोष्टीचं तुम्हाला पूर्ण लक्ष ठेवायचं आहे आता दुसऱ्या खास उपायाबद्दल बोलूया पहा या उपायासाठी तुम्हाला एक तांब्या पाणी घ्यावे लागेल त्याबरोबर थोडासा गुळ घ्यावा लागेल तुम्ही एक तुकडा किंवा दोन तुकडे घेऊ शकता आणि हा गुळ एक तांब्या पाण्यात घालावा त्यानंतर थोडी शुद्ध हळद घ्या एक किंवा दोन चिमूटभर आणि तीही या एक तांब्या पाण्यात घाला आता हा एक तांब्या पाण्याचा मिश्रण तयार झाला आहे हा तांब्या पाणी घेऊन तुम्ही आपल्या घरातील माता तुळशीच्या रोपट्यापाशी पोहोचा जर तुमची तुळस घराच्या छतावर असेल तर तिथे पोहोचा आणि हा एक तांब्या पाणी माता तुळशीच्या रोपट्याला अर्पण करा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम महालक्ष्मी नम या दोन मंत्रांपैकी कोणत्याही एका मंत्राचा सतत जप करत राहा आणि हळूहळू पाणी अर्पण करत रहा। या दोन मंत्रांपैकी एका मंत्राचा किमान अकरा वेळा किंवा जास्तीत जास्त एकशे आठ वेळा जप करा त्यानंतर तिथेच तुळशीच्या रोपट्याजवळ बसून तुमच्या जीवनात धनधान्याशी संबंधित समस्यांसाठी किंवा तुमच्या घरी शांतता नाही दुर्भाग्य आहे आणि तुमचे नशीब तुम्हाला साथ देत नाही अशा सर्व समस्यांसाठी माता तुळशी भगवान नारायण आणि महादेवाला प्रार्थना करा आणि नंतर परत या मार्गशीर्ष महिन्यात तुळशीच्या रोपट्याला खूपच विशेष महत्व आहे म्हणून जर आपण या महिन्यात तुळशी समोर काही विशेष पूजा अर्चना करतो तर माता तुळशी आपल्या जीवनात धनधान्याची भरभराट आणते हळद अर्पण केल्याने माता तुळशी लवकर प्रसन्न होतात त्यामुळे हळदीला एक तांब्या पाण्यात नक्कीच मिसळा तर चला पुढच्या उपायाकडे वळूया पहा जर तुमच्या जीवनात आर्थिक संकट खूप जास्त आहेत धनाची समस्या सतत आहे आणि एक एक रुपया मिळवण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागत आहे तर आज रात्री झोपण्यापूर्वी हा चमत्कारी दिव्याचा उपाय नक्की करा जर तुमचा व्यापार व्यवसाय किंवा दुकान व्यवस्थित चालत नसेल तर आज रात्री हा विशेष दिव्याचा उपाय नक्की करा पहा मित्रांनो दिवा आपल्या घरातील सर्व नकारात्मक शक्तींना दूर करतो हा उपाय तुम्हाला वर्षात फक्त एकदाच करण्याची संधी मिळते आणि ती केवळ पंचमी तिथीला या उपायासाठी तुम्हाला तुळशीचे जे सुके लाकूड असते ते घ्यावे लागेल जर तुमच्याकडे जुने तुळशीचे लाकूड असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता आणि जर तुमच्या घरातील तुळशीचे लाकूड सुके असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता पण हे लक्षात ठेवा की सूर्यास्तापूर्वी ही तुळशीचे लाकूड तोडून घ्या या उपायासाठी सर्वात पहिले तुम्हाला मातीचा दिवा घ्यावा लागेल तुम्हाला हवे असल्यास पिठाचा दिवा देखील घेऊ शकता कारण पिठाचा दिवा सर्व दिव्यांमध्ये सर्वोत्तम मानला जातो या दिव्यात तुम्हाला शुद्ध तुपाचा वापर करायचा आहे आणि तुळशीच्या लाकडाला या दिव्यात ठेवायचे आहे पण त्यापूर्वी या तुळशीच्या लाकडावर चारही बाजूंनी चांगले तूप लावून घ्या जर तुम्ही तुळशीच्या लाकडाचा वापर करता आणि ते लवकर जळते तर त्यासाठी तुम्हाला एक काम करावे लागेल तुम्हाला कापूस घ्यावे लागेल आणि ते तुळशीच्या लाकडावर चारही बाजूंनी व्यवस्थित गुंडाळावे लागेल तुळशीच्या लाकडावर रुई गुंडाळल्यानंतर त्याला शुद्ध तुपात पूर्णपणे बुडवून घ्या आता ते वातीच्या रूपात वापरायला घ्या तर आता मित्रांनो हा दिवा तुम्हाला प्रज्वलित कुठे करायचा आहे हा दिवा तुम्हाला भगवान विष्णूंसमोर प्रज्वलित करावा लागेल किंवा भगवान श्रीराम यांच्यासमोर किंवा भगवान श्री कृष्ण यांच्यासमोर म्हणजेच भगवान, भगवान विष्णूंच्या कोणत्याही अवतारासमोर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही हा दिवा माता समोर देखील प्रज्वलित करू शकता जो व्यक्ती तुळशीच्या दांड्याने असे दीपदान करतो त्याच्या जीवनात कधीही धनाची समस्या राहत नाही म्हणूनच तुम्हाला ही संपूर्ण वर्षात एकदाच संधी मिळते मित्रांनो हा उपाय करून बघा तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील हा उपाय रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे तुम्ही संपूर्ण रात्र ऊर्जा अनुभवाल मित्रांनो एकादशीचा दिवस श्री हरी विष्णूला समर्पित असतो म्हणून आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला असा उपाय सांगणार आहोत ज्यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होईल धनसंपत्ती तुमच्या घरात वाढेल आणि माता लक्ष्मीची कृपा बरसत राहील चला पहिल्या उपायाविषयी बोलूया जो तुम्हाला नक्की करायला हवा हा उपाय केल्याने तुमच्या घरातील जितकीही नकारात्मक ऊर्जा आहे जी काहीही वाईट शक्ती आणि नजर दोष आहेत ते सर्व काही दूर होतात तर जो उपाय आता तुम्हाला सांगणार आहोत हा उपाय गंगाजलाशी संबंधित आहे आता पहा तुम्हाला काय करायचे आहे तुम्हाला सर्वप्रथम शी सकाळी स्नान आदी केल्यानंतर गंगाजल सर्वत्र शिंपडायचे आहे सर्वप्रथम गंगाजल शिंपडा त्यानंतर जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा त्या पाण्यात एक चिमूटभर हळद टाका हळद टाकून स्नान करा पहा जर तुम्ही एक चिमुटभर हळद या दिवशी टाकून स्नान केलात तर समजा की रातोरात तुमचे नशीब चमकू लागेल आणि तुमच्या घरात जितकीही नकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक शक्ती आहेत त्या गंगाजल शिंपडल्यामुळे दूर होतात आणि या दिवशी हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळू लागेल आणि तुमच्या जीवनातील दुःख आणि कष्ट लवकरच दूर होतील कारण हळद ही आपल्या गुरुग्रहाला देखील मजबूत करते तसेच श्री हरी विष्णू ही यामुळे खूप लवकर प्रसन्न होतात तर पहिल्या उपायाची गोष्ट झाली जो आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नकारात्मक शक्ती आणि वाईट शक्तींना दूर करेल तसेच जर नजर दोष घराला किंवा कोणत्या व्यक्तीला लागली असेल तर ती देखील दूर होईल आणि जेव्हा आपण हा उपाय करता तेव्हा धनसंपत्ती आपल्या घरात वाढत जाते आणि आपल्या भाग्याची देखील पूर्णपूर्ण साथ मिळते आता आपण आपल्या दुसऱ्या उपायाविषयी बोलूया तुळशीच्या रोपट्यात कोणती ती गोष्ट आपल्याला ठेवायची आहे ज्यामुळे आपल्या घरात धनाची वर्षा होईल आणि अष्टलक्ष्मीचे आपल्या घरात वास होईल पहा जिथे श्री विष्णू असतात तिथेच असतात धनाची देवी माता लक्ष्मी कारण श्री विष्णू शिवाय माता लक्ष्मी कुठेही जात नाहीत जिथे श्री विष्णू असतात तिथे लक्ष्मी सदैव वास करतात आता आपल्याला सांगते की श्री विष्णूला तुळशी माता खूपच प्रिय आहेत आणि तुळशी मातेशी संबंधित कोणताही उपाय आपण करता तर समजून घ्या की त्वरित श्री विष्णू आपल्यापासून प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील कष्टांना आणि दुःखांना दूर करतात यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी देखील वाढते आणि धनाची वृद्धी देखील होते आता जे लोक खूपच परेशान असतात की घरात धन येत नाही पैसा हातात राहत नाही व्यर्थ खर्च खूप वाढला आहे जीवनातील खर्च पूर्ण होत नाहीत प्रत्येक रुपयाला परेशान आहेत आणि इतरांकडून पैसे उधार घ्यावे लागत आहेत अशा लोकांना विशेषतः मोक्षदा एकादशीला तुळशीशी संबंधित हा उपाय नक्की करायला हवा कारण धनसंपत्ती वाढविण्यासाठी हा खूपच फायदेशीर आणि चमत्कारी उपाय आहे तर पहा आपल्याला काय करायचे आहे आपल्याला इथे एक कलावा घ्यायचा आहे बरोबर मौली धागा ज्याला आपण म्हणतो तसेच आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे जर आपल्याकडे साबुत हळद असेल तर ती पिसून पावडर बनवा आता त्या हळदीचा थोडासा गोळ बनवायचा आहे पाणी टाकून आणि त्या कलाव्याला त्या हळदीच्या घट्टोळात चांगल्या प्रकारे लपेटून द्यायचे आहे हळद चांगल्या प्रकारे त्या कलाव्यावर लावा आता आपण काय कराल की या कलाव्याला तीन गाठी लावायच्या आहेत तिन्ही गाठीवर आपल्याला बोलायचे आहे जय माता लक्ष्मी जय श्री हरी विष्णू आणि जर आपण मंत्र बोलू शकत असाल तर हे खूपच उत्तम आहे मंत्र आपण इथे काळजीपूर्वक ऐका ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा अशा प्रकारे तीन वेळा बोलायचे आहे आणि प्रत्येक गाठीवर हा मंत्र बोलायचा आहे नाहीतर जय श्री हरी विष्णू जय माता लक्ष्मी देखील बोलू शकता आता आपण काय करायचे आहे हा जो आपण मौली धागा घेतला आहे तो आपल्याला तुळशीच्या रोपट्यावर बांधायचा आहे पहा हा उपाय सकाळच्या वेळेस करायचा आहे संध्याकाळच्या वेळेस नाही करायचा पण संध्याकाळच्या वेळेस तुळशीच्या रोपट्याजवळ दिवा नक्की लावायचा आहे पहा जेव्हा आपण तुळशी मातेजवळ दिवा लावता आणि अशा प्रकारे मौली धागा बांधता ज्यामध्ये आपण हळद लावली आहे तर धन संपत्ती आपल्या घरात वाढत जाते आणि धनाशी संबंधित सर्व समस्या आपल्या घरातून आणि जीवनातून दूर होतात आपल्या भाग्यातील जे काही दुःख आणि कष्ट लिहिले गेले आहेत ते देखील दूर होतात कारण हळद प्रथमत आपल्या गुरुग्रहाला मजबूत करते आणि आपल्या कुंडलीत आपला गुरुग्रहच आहे जो आपल्याला अधिकतम पैसा चांगले जीवन आणि सुख समृद्धही प्रदान करतो हळदीचा कोणताही उपाय जेव्हा आपण करता तेव्हा कुंडलीतील गुरुग्रह खूप मजबूत होतो तर पहा जेव्हा आपण हा उपाय कराल आणि हळदीच्या कलाव्याला तुळशी मातेच्या रोपट्यावर बांधून माता तुळशीला प्रार्थना कराल आणि श्री हरी विष्णूचे ध्यान कराल तर विश्वास ठेवा आपल्या जीवनातील कष्ट दूर करण्यासाठी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी नक्की येतील आणि आपल्या घरात धनाचे भंडार भरतील धनसंपत्ती आपल्या घरात वाढत जाईल पूर्ण विश्वासाने केलेला कोणताही उपाय कधी निष्फळ जात नाही भगवान आपली जी कोणतीही मनोकामना असेल ती नक्की पूर्ण करतात तर कोणतीही आपली इच्छा कोणतीही अशी मनोकामना जी दीर्घकाळ अडकलेली असेल ती माता तुळशीला सांगा मग पहा <गपाँगा> माता तुळशी आपली मनोकामना श्री विष्णूला सांगतील आणि मग श्री हरिविष्णू आपली कोणतीही मनोकामना असेल ती नक्की पूर्ण करतील कारण माता तुळशीची कोणतीही गोष्ट श्री हरिविष्णू कधी टाळत नाहीत तर हा खूपच उत्तम आणि चमत्कारी उपाय आहे आणि यावेळी मोक्षदा एकादशीला खूपच शुभयोग निर्माण झाला आहे म्हणून आपण हा उपाय नक्की करावा आता आपण आपल्या शेवटच्या उपायाविषयी बोलूया जो तुळशी मातेशी संबंधित आहे पहा या दिवशी आपण तुळशीच्या कुंडीतील थोडीशी माती घ्या कारण त्यात सर्व तीर्थांचे वास असते तुळशीच्या रोपट्याच्या कुंडीतील माती घ्या त्यात थोडे पाणी टाका आणि ही माती आपल्या कपाळावर टिळा लावा घरातील सर्व सदस्यांच्या कपाळावर हा टिळा लावायला हवा पहा जी तुळशीची माती असते ना जेव्हा आपण त्याचे टिळक लावता तेव्हा आपल्या जीवनात जितकेही दुःख कष्ट आहेत जे वारंवार जीवनात समस्या निर्माण करत आहेत काम चालू नाही होत आहे व्यापार चालू नाही होत आहे ते सर्व दूर होऊ लागतात कारण बऱ्याचदा जेव्हा व्यक्तीला त्याच्या भाग्याची साथ मिळत नाही आणि त्याच्या जीवनात कष्ट आणि दुःख लिहिले गेले असतात तर बरेच प्रयत्न केल्यानंतरही यशस्वीता मिळते हा उपाय केल्याने समजा की आपल्या जीवनातील कष्ट आणि दुःख खूप जलद दूर होतात जितकीही तुमची कामे आहेत ती खूप सहजतेने होतात आणि त्यात कोणतीही अडचण येत नाही जेवढे पुण्य आपल्याला खूप सारी पूजा पाठ करून किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करून मिळते तेवढे पुण्य तर आपल्याला आपल्या घरातच मिळते जेव्हा आपण तुळशीच्या कुंडीतील मातीचे टिळक करता फक्त पूर्ण श्रद्धेने उपाय केल्यास तो यशस्वी नक्की होईल तर चला आता आपण आपल्या पुढील आणि सर्वात महत्वाच्या उपायाविषयी बोलूया हळदीचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे हे जाणून घ्या आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आता ही हळद तुम्ही ओली करू शकता किंवा सुकी ठेवू शकता आपल्याला ही आपल्या घराच्या सीमेवर घराच्या ज्या भिंती आहेत त्यावर हळदीने एक रेषा काढायची आहे हळदीने सर्व बाजूंनी सीमेवर एक रेषा काढायची आहे आपण ही सुक्या हळदीने करू शकता किंवा हळदीत थोडे पाणी मिसळूनही करू शकता यामुळे काय होईल सर्वप्रथम की आपल्या घरात कधीही नकारात्मक ऊर्जा नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही आणि दुसरे की आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा चांगली ऊर्जा वाढेल ज्या घरात हळदीचे उपाय केले जातात तेथे देवी देवता वास करतात पहा हळदीचे उपाय करून आपण आपल्या जीवनातून गरिबी आणि निर्धनता दूर करता तसेच आपण आपल्या जीवनातील हजारो लाखो कष्ट आणि दुःख दूर करता हळद आपल्या आरोग्याला देखील उत्तम बनवते आणि आपल्या पैशाच्या वाढीचे काम देखील करते तर हा पहिला उपाय विशेषत नक्की करा ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा ठाम राहू नये आणि आपल्या घरात प्रवेश करू न शकेल चला आता दुसऱ्या उपायाविषयी बोलूया दुसरा उपाय जो आपल्याला सांगणार आहोत यामुळे आपल्याला आपल्या करिअरमध्ये नेहमी यश मिळेल आपण जे काही व्यवसाय कराल किंवा नोकरी कराल त्यात खूप चांगला परिणाम मिळेल नोकरी खूप जलद मिळेल आणि जर व्यवसाय करत असाल तर रातोरात आपला व्यवसाय उंचीवर पोहोचेल असे समजा की आपण आतापर्यंत आपल्या व्यवसायात केले नव्हते आता कराल फक्त हळदीचा छोटासा उपाय करायचा आहे आणि दुसरी सर्वात मोठी गोष्ट की आपल्या कुंडलीत गुरुग्रह खूप मजबूत होईल काय करायचे आहे एक चिमुटभर हळद घ्यायची आहे आणि ही चिमुटभर हळद आपल्याला आपल्या स्नानाच्या पाण्यात म्हणजे ज्या पाण्यात आपण स्नान करता त्या पाण्यात मिसळायची आहे सोमवारी मोक्षदा एकादशीच्या दिवशी हळद घालून पाण्यात स्नान करायचे आहे हा उपाय इतका उत्तम आहे की यामुळे आपल्या कुंडलीत गुरुग्रह खूप मजबूत होतो ज्या समस्या पैशाशी संबंधित होत्या त्या जीवनातून दूर होतात तसेच आपल्या घरात जे लोक शारीरिकदृष्ट्या आजारी होते ज्यांना आजार किंवा कोणत्याही प्रकारचे वेदना होत्या ते देखील दूर होतील सर्वांचे आरोग्य उत्तम होऊ लागेल आणि आपण आपल्या जीवनात खूप जास्त यश प्राप्त कराल व्यवसाय तर आपला इतका उत्तम होईल जितकी आपण कधी कल्पनाही केली नव्हती मित्रांनो एकादशीचा हा उपाय करून पहा आणि मग आपल्या जीवनात स्वतः चमत्कार पहा हळद घालून स्नानाचा हा उपाय किमान पाच अमावस्यापर्यंत करायचा आहे हा उपाय करताना पहिल्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या अमावस्येतच आपण आपण आपल्या जीवनात खूप चांगला परिणाम पाहू शकता स्वतः पाहाल की ज्या गोष्टीसाठी आपण खूप परेशान होता ते आपल्या जीवनातील दुःख आणि कष्ट खूप जलद दूर होतील तर आतापर्यंत आपण दोन उपायांची गोष्ट केली आहे आता लवकरात लवकर आपण आपल्या तिसऱ्या उपायाविषयी बोलूया एक चिमुटभर हळद आपल्याला आपल्या घरात कुठे ठेवायची आहे आणि हे लहान असे उपाय करून कसे आपण आपल्या जीवनात धनवान बनाल आणि श्री हरी विष्णूला प्रसन्न कराल देवगुरु बृहस्पती देखील आपल्यापासून प्रसन्न होतील हळदीचा संबंध देवगुरु बृहस्पती आणि विष्णू भगवान अशी आहे त्यांना प्रसन्न केल्यावर आपल्या संपूर्ण जीवनात पैशांशी संबंधित आपल्याला किंवा आपल्या येणाऱ्या पिढ्यांना परेशानी सोसावी लागणार नाही हे निव्वळ सत्य आहे फक्त पूर्ण सच्च्या श्रद्धेने उपाय करा आणि स्वतः आपल्या जीवनात पहा कसे आपण महाधनी बनाल तर पहा एक चिमूटभर हळदीच्या उपायासाठी आपल्याला एकच चिमूटभर हळद घ्यायची आहे हळदीची पावडर घ्या आणि त्यात थोडे शुद्ध पाणी मिळवा आता हळदीचे पाणी तयार झाले आहे आता आपल्याला काय करायचे आहे आपल्या संपूर्ण घरात हे शिंपडायचे आहे घरातील जितकी कोपरे आहेत सर्व ठिकाणी हळदीचे पाणी शिंपडायचे आहे शौचालय आणि बाथरूम सोडून इतर सर्व जागांवर मुख्य दारावर पूजा घरात आणि जिथे आपण पूजा करता तिथे हळदीचे पाणी शिंपडायचे आहे त्यानंतर श्री हरी विष्णूचे ध्यान करा हा उपाय केल्यामुळे सर्वप्रथम तर आपल्या घरात अडकलेले पैसे अडकलेले धन येईल दुसरी गोष्ट जर आपण कर्ज घेतले असेल आणि खूप प्रयत्न केल्यावरही ते फेडता येत नसेल तर श्री विष्णूकडे प्रार्थना करा हळदीचे पाणी शिंपडताना म्हणा ये श्री विष्णू माझी गरिबी आणि निर्धनता दूर करा आणि आपली कृपा माझ्यावर बनवून ठेवा एवढे म्हणा आणि मग पहा आपण एक एक व्यक्तीचे पैसे फेडून टाकाल आणि आपल्याकडे इतके धन येऊ लागेल की ते सांभाळण्यासाठी आपल्याला विचार करावा लागेल दुसरी गोष्ट आपल्या घरात कधीही नकारात्मक ऊर्जा थांबणार नाही जिथे हळद असते तिथे कोणत्याही नकारात्मक गोष्टी टिकत नाहीत आणि सर्वात मोठी गोष्ट आपल्या घरात आजार राहणार नाहीत आणि आपल्याला आरोग्याशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळेल हळद ही साधारण गोष्ट नाही जी आपल्या स्वयंपाकघरात ठेवलेली आहे इथे श्री हरी विष्णूशी जोडलेली आहे जेव्हा श्री विष्णूची पूजा होते आपण पाहिले असेल की हळद नेहमी घेतली जाते कोणतेही विवाह असो शुभ काम असो आपण त्यात हळदीचा वापर करतो कारण हळद चारही दिशांनी सुख आणि सौभाग्याला खेचते हे आपल्या धन सुख समृद्धीला वाढवण्याचे काम करते आणि आपल्या कुंडलीत गुरुला मजबूत करते आपल्या ग्रहांचा थेट प्रभाव आपल्या जीवनावर पडतो आणि जर कुंडलीत गुरु मजबूत असेल तर व्यक्ती कधीही पैशांवरून परेशान होत नाही हे हळदीचे महत्व आणि चमत्कार आहे हा उपाय नक्की करा आणि रात्रीच्या रात्री, रात्री आपल्या जीवनात चमत्कार पहा जर अजूनही तुम्ही कॉमेंट मध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आताच टाईप करा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्री राम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी